शेअर्स मार्केट्समधून जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून त्यांच्या पैशांचा अपहार करून फसवणूक करणारा पाहिजे असलेला आरोपी ठाणे शहरातून क्राईम ब्रँच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 3 जुलै 2024 रोजी अंबड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पाहिजे असलेल्या आरोपीबाबत पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना मिळालेल्या माहितीने तेजस मधुकर कोळी हा वागळे इस्टेट परिसर ठाणे शहरात असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता सदर गुन्हा केल्याची आरोपिताने कबुली दिली. आरोपितास पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मस्ते, विशाल देवरे, नजीम खान पठाण, महेश साळुंखे, रोहिदास लिलके, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, योगराज गायकवाड, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.